नमस्कार, मी Harish Jaju, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपण दिलेल्या ट्रीटमेंटची, ऑर्गॅनिक ट्रीटमेंटची शिवार पाहणी करण्याकरता वलगाव येथे आलेलो आहे. आता हे वलगावचे कास्तकार आहेत जीवनभाऊ भुसाटे. यांचा परिचय मागचा एक व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे. यांच्या ह्याच प्लॉटमध्ये तुराट्या झाल्या होत्या, म्हणजे तुरीच्या तुराट्या झाल्या होत्या. त्या तुराट्यांवर आपण यांना ट्रीटमेंट दिली होती Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत. त्याच्यामुळे यांना चांगली तुरी झाली होती. आणि आता पुन्हा यांनी सोयाबीन प्लॉटवर आणि ह्या तुरीच्या प्लॉटवर यांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर आपण यांच्याच तोंडून ऐकू की यांचं समाधान किती झालेलं आहे. मागच्या वर्षी तुम्हाला या प्लॉटवर तुरीच्या काळ्या झाल्यानंतर आपल्या ट्रीटमेंटवर चांगली तुरी झाली होती.
नमस्कार.
तर आता पुन्हा आपण यावर्षी सोयाबीनवर आणि या तुरीवर Green Life Krushitech कोल्हापूरचं प्रॉडक्ट घेतलं होतं. आता तुम्हीच सांगा की आपण कोणतं औषध फवारलं या प्लॉटला?
आपला ह्या सोयाबीनला
हां,
फायटर.
फायटर.
हा, ग्रीन लाईफचं.
रायडर.
ग्रीन लाईफ कंपनीचं औषध फवारलं.
हा, कंपनी.
फायटर, रायडर.
आणि तुम्हाला काय वाटते आता आजची पोझिशन कशी वाटते?
आजची पोझिशन चांगली आहे, तुवरी चांगली आहे, सोयाबीन चांगलं आहे, ते आहे चांगलं.
हां, तुम्ही पूर्ण शेड्यूल कंप्लीट केलं होतं ना?
मालही चांगला आहे.
हो हो.
हां, तर तुम्हाला चांगली आज पोझिशन चांगली वाटून राहिली.
नाही नाही, पोझिशन चांगली आहे सोयाबीन.
तरी अंदाजे तुम्हाला असं काय वाटतं की तुम्हाला किती एकरी सोयाबीन व्हायला पाहिजे याच्यात?
एकरी 10 पोते.
10 पोते.
10 पोते व्हायला पाहिजे.
हो, एकरी.
आणि तुरीची पोझिशन एकदम टॉप आहे.
एक नंबर, एक नंबर आहे.
ठीक आहे. तर
पुढच्या आणखी 3 फवारण्या तुरीच्या होणारच आहे.
आता पुढं तुरीच्या 3 फवारण्या आपण करणारच आहे.
3 फवारणी.
तर कृषी मित्रांनो, माझं आव्हान आहे तुम्हाला की खरोखर ग्रीन लाईफ कंपनीच्या ऑर्गॅनिक प्रोडक्शनशी जुळा आणि तुमची शेती भरभरून उन्नत करून घ्या आणि चांगले पिकं काढा. धन्यवाद.